नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, तुम्हाला नवीन पॅन कार्ड काढायचं असेल किंवा पॅन कार्डमध्ये काही दुरुस्ती करायची असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला काही दिवसातच तुमचे नवीन पॅन कार्ड तुमच्या घरी पोस्टाने भेटेल आणि त्याची ऑनलाईन पीडीएफ ही तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवले जाईल. अगदी एकदम कमी शुल्कामध्ये तुम्हाला नवीन पॅन कार्ड घर बसल्या काढून भेटेल. आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आमचे कॉन्टॅक्ट डिटेल आणि डॉक्युमेंट तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. कार्डसाठी डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत आणि या क्यू आर कोडवर तुम्ही स्कॅन करून आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, पॅन कार्डची सर्व कामे आपण घर बसल्या करून घेऊ शकता. नवीन पॅन कार्ड, पॅन कार्डमध्ये दुरुस्ती, याचप्रमाणे इतरही सर्व ऑनलाईन कामे आमच्याकडून आपण करून घेऊ शकता एकदम कमी किमतीत. आपल्या लोकलपेक्षा कमी किमतीत आमच्याकडून तुम्ही काम करून घेऊ शकता. काही दिवसातच तुमचे काम झाल्यानंतर व्हॉट्सअपला तुमचा स्टेटस किंवा ते डॉक्युमेंट पाठवण्यात येईल आणि ज्यावेळेस काम होईल त्यावेळेस तुम्हाला पैसे द्यायचे. एकदम सोपी प्रोसेस आहे. आपण आमच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या सर्व गरजू मित्रांपर्यंत, फॅमिली मेंबरपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आपले काही जरी ऑनलाईन.